नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत रवा उत्तप्पा. रवा उत्तप्पा बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. चला, मी एक आहे ना मोठी वाटी एक रवा घेतला, कांदा एक मोठा चिरून घेतला, एक टोमॅटो मोठा चिरून घेतला, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, लसूण आणि हिरव्या मिरच्या, 5-6 हिरव्या मिरच्या आणि तेल. तर रवा उत्तप्प्यासाठी ना मी अगोदर आहे ना हा एक वाटी रवा घेतला आणि मी हा चाळून घेतला आहे. हे बघा, रव्यात काहीच नाही आहे. आता आहे ना आपण हा रवा एका पातेल्यात टाकून आहे ना भिजून घेऊ रवा. आपण पाणी टाकून आहे ना हा रवा आहे ना भिजून ठेवू. यात अर्धा तांब्या पाणी टाकून रवा भिजत घातलाय. आता हा रवा आहे ना आपण 5 मिनिटासाठी असाच झाकून ठेवून देऊ. आपला रवा भिजतो तोपर्यंत आहे ना मी आता ही हिरवी मिरची आणि लसूण आहे ना मिक्सरला बारीक करून घेते. लसूण आपल्याला सगळा टाकायचा. आता आपण आहे ना चवीनुसार मीठ टाकू. आता हे मी मिक्सरला आहे ना बारीक करून घेते. अशा प्रकारे आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि मीठ बारीक करून घेतलंय. कढई ठेवून घेतली, त्यात आहे ना मी थोडंसं तेल टाकते. तापलं की आपल्याला तेलामध्ये ना कांदा टाकायचा. आपल्याला आहे ना छान असा परतून घ्यायचा. परततोय ना तोपर्यंत मी कोथिंबीर कापून घेते. आपल्याला अशी बारीक मस्त कापायची. आहे ना आपला परतत आलाय. आता आपण आहे ना त्यात एक वाटी टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण आपल्याला पूर्ण टाकायचा. टोमॅटो पण आपला चांगला परतला. आता आपण आहे ना ही मिरची, लसूण हे बारीक केलेलं होतं ना ते सगळं आहे ना टोमॅटो आणि कांद्यामध्ये टाकून घेऊ. ती ना आपल्याला चांगली परतून घ्यायची, म्हणजे ना मिरचीचा ना कच्चेपणा आहे ना निघून जातो आणि लसणाचा पण आहे ना उगीर वास निघून जातो. बघा आता अशा प्रकारे ना सगळं मस्त परतून घेतलं मी. सगळं परतून झालं. आता आपण आहे ना गॅस बंद करू. रवा पण आपला छान भिजला. बघा, एक 5 मिनिटामध्ये रवा पण किती छान भिजला. आता आहे ना आपण ते सगळं कांदा टोमॅटो सगळं आहे ना रव्यामध्ये घालून घेऊ.
चला आता आपण चिरलेली कोथिंबीर पण आहे ना सगळी त्यात टाकून घेऊ. थोडंसं पाणी घालू. बघा किती छान बॅटर तयार झालं आपलं. आणि आपण कांदा टमॅटो आहे ना परतून घेतल्यामुळे ना आपला उत्तप्पा आहे ना खूप छान लागतो. आणि घाईच्या कामासाठी किंवा असं पटकन नाश्त्यासाठी काय काय बनावं तर रवा उत्तप्पा आहे ना हा नाश्त्यासाठी खूप छान पर्याय आहे. अशा पण सोबत खाऊ शकता तुम्ही, सॉस आहे, चटणी आहे किंवा आपली जवसाची चटणी आहे, कशा पण सोबत खाल्ला तरी रवा उत्तप्पा छान लागतो. कारण आपण त्यात मिरची आणि लसूण ते टाकलेलंच असतं, त्याच्यामुळं खूप टेस्टी लागतो. आता मी ना तवा घेतला, तवा गॅसवर ठेवून घेते. तवा तापला, आता आपण आहे ना त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊ. आणि आपल्याला रवा उत्तप्पा आहे ना हा मस्त असा टाकून घ्यायचा. त्याच्यावर आहे ना आपल्याला आहे ना झाकण ठेवायचं आणि गॅस आहे ना हा कमीच ठेवायचा. रवा उत्तप्पा आहे ना बघा किती छान शिजला. आता आहे ना आपण त्याला पलटी करून घेऊ. आपण आहे ना 3-4 मिनिटांसाठी झाकण असंच ठेवलं होतं आणि कमी गॅस ठेवला होता, त्याच्यामुळे बघा किती छान भाजल्या गेलाय. आता पलटी करून घेऊ. बघा आपला रवा उत्तप्पा छान भाजला. आता आपण आहे ना तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण रवा उत्तप्पा टाकून घेते. बघा आपला रवा उत्तप्पा दुसरा पण किती छान झाला. आता आपण आहे ना त्याला पलटी करून घेऊ. बघा दुसरा पण उत्तप्पा आपला छान भाजला. आता तो पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला आता अशाच प्रकारे ना आपण सगळे उत्तप्पे करून घेऊ. मग पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. किती छान झाले आपले रवा उत्तप्पा. तुम्हाला माझ्या रवा उत्तप्प्याची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखे रवा उत्तप्पे करून बघा.